सरकारचे संकटमोचक उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे हनुमान, जळगावचे वजनदार नेते गिरीश महाजन यांचा मतदारसंघ म्हणजे जामनेर. अनेक जण आले, टक्कर दिली आणि गेले, पण गिरीश महाजन जामनेरमध्ये कायम राहिले. महाजन 1995 पासून सलग सहाव्यांदा जामनेरमधून निवडून आले आहेत. एक साधा सरपंच ते राज्याचे जबाबदार मंत्री अशी ओळख त्यांची मागच्या 3 वर्षांमध्ये मिळवली आहे. महाजन यांची खऱ्या अर्थाने कारकीर्द उजळून निघाली ती जळगावमध्ये खडसे पर्वाला फुलस्टॉप लागल्यानंतर. ते आज घडीची फडणवीस यांच्यानंतर भाजपमधील सगळ्यात वजनदार नेते बनले आहेत. याच वजनदार नेत्याला जामनेरमध्ये घेरण्यासाठी महाविकास आघाडीने तगडा plan बनवला आहे. महाजन यांच्या विरोधात लढण्यासाठी 3 मोठ्या नावांची चर्चा सध्या जामनेर मतदारसंघात सुरू आहे. कोण आहेत हे नेते आणि गिरीश महाजन यांना टफ फाईट होईल का?